प्रणाम. तुम्हाला शपथ आहे, शपथ आहे भारत मातेची. उद्या आपल्याला मतदान करायचं आहे. मुंबई ठाण्यातले जे आपण सगळेजण आहोत ते उद्या मतदान करणार आहोत. हे मतदान आपल्याला महाआघाडीच्या आणि इंडिया फ्रंटच्या अंत्यसंस्कारासाठी करायचं आहे, अंत्यसंस्कारासाठी करायचं आहे. हा इंडी आणि महाआघाडी हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणातून कायमचा संपवून टाकायचा असेल तर उद्या मतदान करताना तुम्ही महायुतीला, महायुतीची जी तीन चिन्ह आहेत, कमळ आहे, धनुष्यबाण आहे आणि घड्याळ आहे, ती जिथे जी असतील त्यांना शपथपूर्वक मतदान केलं पाहिजे. आणि उद्या जर तुम्ही मतदान केलं, नुसतं मतदान नाही केलं तर ते महायुतीला मतदान केलं तर मी तुम्हाला प्रॉमिस करतो की 4 जूनला आपण महाराष्ट्रात महाआघाडीचं आणि देशात इंडिया फ्रंटचं श्राद्ध घालू शकू. आता अर्जुनाला जसा पोपटाचा डोळा दिसत होता तसं आपल्याला मतदान करताना त्या चिन्हाच्या जागी मोदींचाच चेहरा दिसला पाहिजे. तुम्ही मतदान करणार आहात ते मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत याकरता करणार आहात, किंवा त्याच्याकरता नाहीये, त्याच्याकरता नाहीये. आपण जे मतदान करणार आहोत ते या देशाच्या भल्याकरता, भवितव्याकरता करणार आहोत. आणि ज्या नीच प्रवृत्ती आहेत, ज्या या देशद्रोही अशा प्रवृत्तींचा साथ देणाऱ्या आहेत, त्यांचा विनाश करण्याची ही संधी आहे. त्यामुळे उद्या मतदान करताना मला नका सांगू तुम्ही, मला नका सांगू तुम्ही की आमच्या इथल्या उमेदवाराचे हे दोष आहेत, आमच्या इथल्या उमेदवारामध्ये या प्रकारचे काही आमचे पूर्वानुभव जे आहेत ते फारसे उत्साहवर्धक किंवा त्याला मतं द्यावीत असे नाही आहेत. ऐकतोय मी, ऐकतोय, अशा तऱ्हेच्या तक्रारी आहेत. पण मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, मी जे ट्विट केलं होतं किंवा फेसबुकवर टाकली होती ओळ, ती अशी होती की लायक प्रधानमंत्री या देशाला मिळावेत म्हणून अगदी नालायक जरी उमेदवार असला महायुतीचा किंवा एनडीएचा तरी देखील निसंकोचपणे मागे पुढे न करता तुम्ही मतदान करा. याचं कारण या वेळेला वेळ अशी आहे की जर 400 पार नुसती सत्ता येण्यामध्ये काही मतलबच नाहीये. सत्ता येणार आहे याच्याकरता काही कोणाच्या भविष्यवाणीची गरज नाहीये. हे काय बोलतात बकाल लोक, काय बकवास करतात, त्याच्यावर विश्वास ठेवण्याची गरजच नाही आणि तुम्ही तो ठेवणारही नाही. सत्ता येणार. 272 क्रॉस करणं, मला तर कोणी सांगितलं की ऑलरेडी मोदी शहांच्या लक्षात आलेलं आहे की आपण ऑलरेडी आहे झालेल्या निवडणुकीमध्येच 250 पार केलेत ऑलरेडी. आता त्यांना पुढे 150 मिळवायचे आणि ते मिळणार आहेत 400 पार करण्याकरता. त्यामुळे सगळे स्थानिक प्रश्न, राग, लोभ सगळे ठेवा हो बाजूला, तुम्ही सगळे बाजूला ठेवा आणि महायुतीला इथे मत द्या. आणि लक्षात ठेवा की यावेळेला निवडणूक बरोबर आहे, मला तुमचं कळतंय की किती बकाल आणि बकवास करून टाकली होती काही लोकांनी, पण असं आहे की याच्यामध्ये फडणवीस, शिंदे, अजितदादांचंही नाव घेतो मी, यांचा काय दोष आहे? यांचा दोष काही नाही आहे. संजय राऊतनी उकिरडा करून टाकला महाराष्ट्राच्या राजकारणाचा, उकिरडा करून टाकला आणि तो स्वतः गाढव आणि डुक्कर बरोबर घेऊन तिथे चरत होता, पण इतर चांगल्या लोकांना देखील त्या उकिरड्यामध्ये आणून आणून त्यांच्या अंगावरती घाण टाकत होता आणि त्या घाणीचा प्रतिकार करताना त्या लोकांनाही काही वेळेला त्या डुक्कर आणि गाढव कुत्री यांच्या लेव्हलवर जाऊन बोलण्याची पाळी येत होती. फडणवीसांचा हा स्वभाव नाही असं वेडवाकडं बोलणं, या पद्धतीने बोलणं. पण या गाढवाला कळावं, या कुत्र्याला कळावं, या डुकराला कळावं किंवा डुकरिणीला कळावं म्हणून त्यांना कडक भाषा वापरावी लागली. मगाशी मी बघत होतो, फडणवीसांनी 52 दिवसात 115 सभा घेतल्या, शिंदेनीही जवळजवळ 100 सभा घेतल्या. इतके ज्याला म्हणतात त्याला कष्ट, मेहनत त्यांनी जी घेतली ती काही केवळ त्यांच्या पक्षाकरता घेतली असं नाही. ही लोकसभेची निवडणूक आहे. खरं म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये एवढं लक्ष घातलं हाच आश्चर्याचा भाग आहे. त्यांचं काही देणं घेणं नाहीये. त्यांना विरोधी पक्षामध्येच जे काय एक दोन येतील त्यांचे त्यांना बसायचं आहे, त्यांचं काही कॉन्ट्रीब्युशन नसणार आहे. त्याच्याकरता त्यांनी एवढी राळ उठवली, एवढा गदारोळ उठवला, एवढी लांछनास्पद आणि तिरस्करणीय अशी सगळी भाषा वापरली, खोटे दावे केले, पोकळ दावे केले, काय वाटेल ते. तो उद्धव तर म्हणाला 48 मिळतील आम्हाला. याच्यापेक्षा आणखीन मूर्खपणा नाही, वेड लागल्याचा दुसरा पुरावा पण नाही.
पण आपली सगळ्यांची परीक्षा आहे. ही मोदींची परीक्षा नाही, हे आपली परीक्षा आहे. मोदींनी जे केले 10 वर्षामध्ये केलं, त्याचे रिटर्न्स आपण देणार का नाही याची ही परीक्षा आहे. कृतज्ञता, मोदींबद्दलची कृतज्ञता आपल्याला व्यक्त करायची आहे आणि ज्यांनी या देशाचं भवितव्य धोक्यात आणलंय आणि आणतील त्याची आपल्याला खात्री आहे, त्यांच्या विरोधी आपल्याला उद्या मतदान करायचं आहे. आणि उद्या आपण महाआघाडीचा अंत्यसंस्कार करूया आणि 4 जूनला त्यांचं श्राद्ध घालूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.